माझं नाव राजू कौतिक तांबे, अं, राहणार गेवराई गुंगी, अं, तालुका फुलंब्री आणि जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर मी आले पिकाचं उत्पन्न हे दरवर्षी घेत असतो आणि अं, दरी म्हणजे प्रत्येक वेळेस मी डबल नळी अं, वापरत असतो आले पिकाला. आणि हे डबल नळीचा फायदा असा आपल्याला की याच्यानं आपलं खत जे आहे तर प्रत्येक अं, याच्यासाठी समजा व्यवस्थित जातं आणि याच्यानं जे आहे तर नळीनं आपल्याला पाणी द्यायला म्हणजे सोपं पडतं. प्रत्येक म्हणजे फा फास्ट आपलं हे बेड जे आहे तो वल्ला होतो आणि अं, खतं द्यायला बी आपल्याला म्हणजे कमी टायमात खत देता येतं, कमी पाण्यात देता येतं, म्हणजे पाहिजे तसं आपल्याला आपल्या आल्याला फायदा होतो त्याचा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, यांनी बघा ह्या शेतकऱ्यांनी एका जागेवरती एका बेडला दोन नळ्या दोन नळ्या वापरलेल्या आहेत. एक I S I नळी आहे आणि दुसरी आहे पन्नीची, तर नॉन I S I. तर ह्या ह्या नॉन I S I नळीमधून ह्या नॉन I S I नळीमधून शेतकरी खत देतो. त्यावेळेस खत देताना इकडे I S आयची नळी बंद करतो आणि जेव्हा पाणी द्यायचं, जर कमी वेळ असेल पाणी द्यायला तर दोन्ही नळ्या चालू ठेवतो आणि जास्त वेळ असेल तर एक I S आयच्या नळीतून पाणी देतो. त्यांचा असा अनुभव आहे की या आले पिकाला डबल नळी वापरली तर खतही व्यवस्थित जातं आणि पाणी व्यवस्थापनही व्यवस्थित करता येतं.
बचत होते समजा, पाण्याची बचत.
I S I नळीतून पाणी दिल्यानंतर जी सड लागणारी, जादा पाणी एका ठिकाणी जर नॉन I S I नळीतून पडलं आणि जी सड लागते ती सड लागत नाही. म्हणून बहुतांशी शेतकरी बहुतांशी शेतकरी हे ह्या अशा बेडवरती दोन नळ्या वापरत आहेत. हा प्रकार हा प्रचलित प्रकार सर्वीकडे मी आपणास बघायला मिळत आहे. करिता शेतकऱ्यांनी या पद्धतीच्या दोन नळ्या वापरण्यास काही हरकत नाही. धन्यवाद.